नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा निकाल जाहीर होतोय आणि थेट आपण निकालाची आकडेवारी आपल्यापर्यंत पोचवत आहोत. सकाळपासून आठ वाजल्यापासून निकाल जाहीर होतोय आणि आत्ता रात्रीचे जवळजवळ दहा वाजलेले आहेत. करवीर तालुका पूर्ण झालेला असून राधानगरी तालुक्यातील अकरा हजार चारशे एक्कावन्न मतांचा कल आता येण्यास सुरुवात झालेली आहे. टोटल जर कल बघितले तर राधानगरी तालुक्यातील जसं जसं सॉर्टिंग केलेलं आहे, राधान तालुक्यातील अ, जसे जसे मतपेटीतील मतपत्रिकांचे जे सॉर्टिंग केलेलं आहे त्यामध्ये पॅनल टू पॅनल जे पंचवीस पंचवीसशे जे गट्टे केले होते ते गट्टे फक्त मोजायला घेतलेले आहेत. असं चुकीचे मेसेज बाहेर व्हायरल होत आहेत की अ, सत्ताधारी वाढून आहेत वाढून आहेत, पण तसं काहीही नाही. जर विचार केला, इथं जर पाहिलं तर जे टोटल काउंट करत असताना फक्त कबशीचे अ, चिन्हाचे जे पंचवीस पंचवीसशे गट्टे आहेत तेच एका साईडला कुठंतरी जास्त प्रमाणात काउंट झाले असावेत आ- किंवा विमान या चिन्हाचे जास्त प्रमाणात काउंट झाले असावेत. पण आणि टोटल जर लीड बघायचं झालं तर हे अद्याप सांगणं देखील चुकीचं ठरेल, कारण हे एकसारखं जसं सॉर्टिंग होईल आणि पटपट जेवढे पंचवीस पंचवीसशे एकाच पॅनल टू पॅनल पडलेल्या मतांचीच बेरीज इथं केली जात आहे. त्यामुळं अ, जे बाहेर ज्या अ, वा व्हायरल अफवा पसरत आहेत त्या अफवांवरती न विश्वास ठेवता जे आम्ही अधिकृत आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवतो त्यावरती विश्वास ठेवा आणि अशाच सटीक अपडेटसाठी शाहू न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.